अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. बघता बघता आता गुरुचरित्र पारायणाचा आजचा 6वा दिवस, उद्या 7वा दिवस म्हणजे उद्या समाप्ती आलेली आहे. आणि पहिली वेळेस अशी झालेली आहे की माझ्याकडून ह्यावेळेस गुरुचरित्राचं पारायण नाही झालं. अशा काही वैयक्तिक अडचणी असतात आपल्या आणि त्याच्यामुळं आपल्याकडून सेवा होत नाही, स्वाभाविक आहे ते, कारण सांसारिक जीवनामध्ये अडीअडचणी हे येतच असतात आणि त्याच्यामुळे सेवा मी म्हणजे पारायणाला बसले नाही आणि तीच अडचण आली नाही आहे. म्हणजे बघा, बसले असते तर माझ्या जीवाला ती धाकधूक असली असते आणि म्हणजे ती आलीच असती तेव्हा. ते कसं आपण म्हणतो ना की आपण जो विचार करतो तो ते होत नाही, वेगळंच होऊन बसतं. आणि पारायला बसले तेव्हा ती म्हणजे बसले नाही आहे आणि ती अडचण पण आली नाही आहे. असो, स्वामींची इच्छा, जे होतं ते आपण म्हणतो ना चांगल्यासाठी होतं. पण दुसऱ्या सेवा खूप चांगल्या झाल्या, सगळ्या सेवा झाल्या, तर हे पण एक आपलं भाग्यच म्हणावं. तर गुरुचरित्र पारायणचा उद्या 7वा दिवस आहे. गुरुचरित्राचं पारायणची सांगता कशी करायची, त्याचबरोबर नैवेद्य पाणी काय करायचा, नैवेद्यामध्ये कोणकोणते पदार्थ करायचे, त्याची पूर्ण डिटेल माहिती आपल्या चॅनलवर टाकलीच आहेच. पण गुरुचरित्र पारायणाचं म्हणजे स्वामी समर्थ पुण्यतिथीनिमित्त आपण गुरुचरित्राचं पारायण केलेलं आहे. तर स्वामी समर्थ पुण्यतिथी कशी साजरी करायची त्याची थोडक्यात माहिती बघणार आहोत आपण, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर उद्या आहे 26 एप्रिल 2025, वार शनिवार. त्या दिवशी स्वामींची पुण्यतिथी. त्या दिवशी स्वामींनी देह सोडण्याचं नाटक केलं होतं आणि स्वामींनी त्यांचं एक वाक्य त्यांनी सांगितलं होतं की मैं गया नहीं मैं जिंदा हूँ. आणि याची प्रचिती प्रत्येक स्वामी सेवेकऱ्यांना आलेली आहे. जे स्वामींची मनोभावे सेवा करतात, स्वामींवर पूर्ण श्रद्धा ठेवतात, त्यांना नक्की स्वामींनी त्यांची प्रचिती दाखवून दिलेली आहे. आणि हे वेळोवेळी काय पावलं पावली आपल्याला त्याचा अनुभव येतच असतो. त्याच्यामुळेच उगाच कोणत्याही कुठेही बघा तुम्ही, कुठे छोटंसं काय होणं केंद्र, तिथे गर्दी होतेच. गर्दी का होते? कारण लोकांना अनुभव येतात, त्यांचे प्रश्न सुटतात, त्यांच्या आयुष्यातल्या अडीअडचणी दूर स्वामी करतात, त्याच्यामुळे तिथे गर्दी होते. कारण स्वामींची ओढ लागते. आपले जर एक जर छोटासा प्रश्न जरी सुटला तर आपल्याला लगेच स्वामींची ओढ लागत असते. असं वाटतं नाही स्वामी आहेत आणि आपलं ऐकतात ते आणि आपले कामं ते करतात. त्याच्यामुळे केंद्रात कोणते कुठेही जा तुम्ही, केंद्रात गर्दी कुठे कोणत्याही आजकाल केंद्रात जा तुम्ही, गर्दी असतेच. जी ही एक स्वामींवर आपली श्रद्धा आहे. स्वामींची पुण्यतिथी कशी साजरी करायची तर बघा, तुमच्या देवघरामध्ये स्वामींचा मूर्ती असेल, फोटो असेल तर फोटो स्वच्छ धुवून घ्यायचा, स्वच्छ पुसून घ्यायचा. धुवून म्हणजे एकदम पाण्याने वगैरे धुवू नका, थोडंसं पाणी शिंपडायचं, स्वच्छ छान कपड्याने त्याला पुसून घ्यायचं. नंतर अष्टगंध किंवा चंदन, हळद चंदन लावायचं. महाराजांना कधीही हळदी कुंकू वगैरे लावायचं नाही आहे. चंदन नाही तर अष्टगंधच लावायचा. त्यानंतर छान हार वगैरे घालायचा, वस्त्र घालायची. त्याच्यानंतर मूर्ती जर असेल तर मूर्तीला पंचोपचार पूजा करायची, म्हणजे पंचोपचार अभिषेक त्याचा करायचा. पंचामृताने करा, त्याच्यानंतर चंदनाच्या पाण्याने करा, गुलाबजलच्या पाण्याने करा, साध्या पाण्याने करा. श्रीसूक्त पुरुषसूक्त म्हणून किंवा तुम्हाला हे येत नसेल तर यूट्यूबला लावा, नाही ते पण जमलं तर श्री स्वामी समर्थ महाराजांचा षडाक्षरी मंत्र जो आहे तो 108 वेळेस म्हणून महाराजांच्या मूर्तीवर पाणी टाका, पंचामृत टाका आणि त्यांनी अभिषेक करा. ते तीर्थ जे आहे ते पूर्ण घरामध्ये शिंपडायचं, सगळ्या घरातल्या सगळ्या व्यक्तींना द्यायचं, तीर्थ टाकून द्यायचं नाही आहे, कारण आपण महाराजांचा अभिषेक केला आहे. महाराजांनी त्यांनी त्याची आंघोळ आपण त्यांनी घातलेली आहे आणि ते अतिशय पवित्र असतं, त्याच्यामुळे घरातल्या सगळ्यांनी द्यायचं. घरात एखादा आजारी व्यक्ती वगैरे असेल, पीडित असेल, त्याला पण तुम्ही देऊ शकता. त्याच्यानंतर स्वच्छ मूर्ती पुसून घ्यायची. हिना अत्तर महाराजांना खूप जास्त आवडतं, त्याच्यामुळे हिना अत्तर लावा. त्याच्यानंतर वस्त्र घाला, जानवे मूर्ती असेल तर महाराजांना जानवे घाला. त्याच्यानंतर छान त्यांचं जे काही तुम्हाला डेकोरेशन करता येईल ते डेकोरेशन करू शकता, मंदिरात करू शकता किंवा वेगळी पूजा वगैरे मांडून पण तुम्ही करू शकता. तर आपण देवघरामध्ये ठेवली आहे तर छान त्याला मूर्तीला वस्त्र वगैरे घालायचं, छान त्यांच्या आवडीचे पदार्थ त्यांना अर्पण करायचे. त्याच्यानंतर पिवळ्या कलरचे वस्त्र, पिवळ्या कलरचे फुलं, पिवळ्या कलरचे पदार्थ, पिवळ्या कलरचे फ्रूट हे असे आपण त्यांना अर्पण करायचे, कारण ते आपले गुरु आहेत आणि गुरूंना पिवळा कलर हा गुरुग्रह मजबूत करत असतो, आपला गुरु स्ट्रॉंग होत असतो. त्याच्यामुळे पिवळा कलर हा गुरुशी निगडीत असतो, त्याच्यामुळे जे होईन ते तुम्हाला पिवळ्या कलरचं त्यांना अर्पण करायचं आहे. महाराजांना सगळ्यात जास्त आवडतं म्हणजे मोतीचूरचे लाडू आवडतात, त्यांना मुगाच्या डाळीचा हलवा आवडतो, त्याच्यानंतर त्यांना पुरणाची पोळी जास्त आवडते. त्याच्यामुळे तुम्हाला होत असेल किंवा तुमचा, कारण उद्या गुरुचरित्र पारायणची सांगता पण आहे, तर मी सहसा सगळ्या महिलांना सांगेल की तुम्ही गुरुचरित्राचं पारायण तुम्ही केलेलं आहे तर तुम्ही पुरणाचाच नैवेद्य करा, जेणेकरून ग्रंथालासुद्धा पुरणाचा नैवेद्य दाखवल्या जाईल, स्वामींनासुद्धा पुरणाचा नैवेद्य दाखवला जाईल, कारण त्याच्यानंतर पुरणाचाच नैवेद्य करा. त्याच्यानंतर छान नैवेद्य वगैरे दाखवून गुरुचरित्राचं पारायणाला नैवेद्य गुरुचरित्र ग्रंथाला नैवेद्य दाखवतात. पुरणाचा स्वयंपाक केला आहे तर त्याच्यात घेवड्याच्या शेंगाची जी भाजी असते ती आवर्जून ठेवा, त्याच्याशिवाय गुरुचरित्र ग्रंथाचा नैवेद्य अपूर्ण ठरतो, त्याच्या ग्रंथाचा नैवेद्य पूर्ण होत नाही, पूर्णता येत नाही त्याला. त्याच्यामुळे त्या शेंगा तुम्ही आवर्जून दाखवा. गुरुचरित्र पारायण तुम्ही वाचलं आहे त्याच्यासुद्धा वाचलं असेल की तुम्ही घेवड्याच्या शेंगाचा त्याच्यात महत्त्व दिलेलं आहे, त्याच्यामुळे ते दाखवा. त्याच्यानंतर नैवेद्य वगैरे दाखवणं झाला की पंचोपचार महाराजांची आरती करायची आहे घरातल्या सहकुटुंबाने मिळून. त्याच्यानंतर सगळी आरती वगैरे झाली की त्याच्यानंतर स्वामीची सेवा करायची आहे. स्वामी समर्थ पुण्यतिथीनिमित्त आपल्याला आपण गुरुचरित्राचं पारायण केलं आहे किंवा ज्यांच्याकडून काहीच सेवा आता 7 दिवसामध्ये काहीच सेवा झालेली नाही आहे, त्यांनी पुण्यतिथीनिमित्त एक दिवस का होईना पूर्ण स्वामी चरित्र सारामृत वाचायचं आहे. कारण महाराजांची अति उच्च कोटीची ही सेवा आहे, सगळ्यात प्रभावी ही सेवा आहे. महाराजांच्या काही अशा लीला त्याच्यामध्ये दिलेल्या आहेत. महाराज कसे होते, महाराजांची सेवेकरी कसे होते, सगळं आपल्याला त्याच्यात ते ग्रंथ वाचला की सगळं समजून जातं. त्याच्यामुळं हा ग्रंथ अतिशय महत्त्वाचा आहे. स्वामींच्या लवकर आपण जवळ जात असतो आणि स्वामी आपल्या इच्छा लवकर पूर्ण करत असतात. त्यामुळं स्वामी चरित्र सारामृत 21 अध्यायाचा ग्रंथ, अगदी छोटे छोटे अध्याय आहेत, एक पाऊण तासात तुमचं पूर्ण पारायण होऊन जातं. त्याच्यामुळे उद्या एक दिवसामध्ये का होईना याचं एक पारायण नक्की सगळ्यांनी करायचं आहे. त्याच्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र 11 माळी जप त्याचा करायचा आहे. तुम्हाला तुमची नित्यसेवा करून ही सुद्धा सेवा स्वामी समर्थांच्या पुण्यतिथीनिमित्त करायची आहे आणि स्वामींच्या चरणी तुम्हाला ती रुजू करायची आहे. त्याच्यानंतर कोणतीही सेवामध्ये कोणताही स्वार्थ नसू नये, निस्वार्थ सेवा करा, जेणेकरून तुम्हाला भरभरून स्वामी असं काही देतील. जर तुम्ही मोजून सेवा केली तर स्वामीसुद्धा तुम्हाला देते वेळेस मोजून मापूनच देत असतात. त्याच्यानंतर तारक मंत्र अतिशय प्रभावी तारक मंत्र आहे. आपण जेव्हा शांततेत जेव्हा तारक मंत्र म्हणतो तेव्हा असं वाटतं की साक्षात स्वामी आपल्या जवळ आहेत, स्वामी आसपास असल्याचा आपल्याला भास होतो आणि आपले जे काही संकट आहे, जे दुःख आहेत, आपल्याला म्हणजे कशाचं टेन्शन राहत नाही. कारण एवढा मोठा गुरु आपल्या पाठीशी उभे असल्यावर आपल्याला कशाची भीती आहे. त्याच्यामुळं सगळं काही जे आहे स्वामींवर सोडून द्यायचं आणि निस्वार्थ स्वामींची सेवा करायची. तर 11वीस तारक मंत्र म्हणायचा. त्याच्यानंतर जवळपास केंद्र असेल तर केंद्रात जाऊन एखादी आरती उद्याची अटेंड करायची, कारण त्रिकाळ आरती होते, 3 आरत्यापैकी एक आरती अटेंड करा. कारण आरती आपण जेव्हा करतो महाराजांची तेव्हा स्वामींच्या जे काही फोटोमधून किंवा मूर्तीमधून जे काही किरणं बाहेर पडतात, लाखो करोडो पटीनं त्यांचे शरीरातून किरणं बाहेर पडतात आणि ते आपल्या शरीरावर पडतात. त्याच्यामुळं आपल्या अंगातले जे काही दोष असतात, जे काही वाईट वाईट बाधा असते, निगेटिव्हिटी असते, वाईट विचार असतात, ते सगळे आपले निघून जात असतात. आणि तीच ऊर्जा घेऊन आपण जेव्हा आपल्या घरी जातो तेव्हा आपल्या घरातले सुद्धा दोष नाहीसे होत असतात. आपण जेव्हा घरात प्रवेश करतो तेव्हा ती ऊर्जा आपल्या घरामध्ये पसरते आणि घरातले दोष, वास्तुदोष, निगेटिव्हिटी जे काही घरातली आहे ती सगळी बाहेर पडत असते. त्याच्यामुळं आरतीसुद्धा महाराजांची तितकीच महत्त्वाची आहे जितकी सेवा. तर स्वामी समर्थ पुण्यतिथीनिमित्त तुम्हाला असा स्वामी समर्थ पुण्यतिथी अशी तुम्हाला साजरी करायची आहे, तर नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.